Gauri Shankar सिनेमाच्या टीमशी आपण गप्पा मारतो आणि आपल्यासोबत rahul jagtap. खूप खूप स्वागत राहुल. दर्दी सिनेमा आहे, म्हणजे दर्दी हिरो आहे, हिरोईन्स आहे, म्युझिक आहे, action आहे आणि अशा सिनेमात रांगडा विलन पण लागतो आणि rahul jagtap तो रांगडा विलन या सिनेमातला आहे. तर टीजर टेल
कॉम्प्लिमेंटसाठी धन्यवाद पहिले की रांगडा विलन आहे, मस्त आहे, छान. <laughs>
म्हणजे जेवढा विलन खुंकार तेवढाच हिरोला पण फाईटला मजा येते ना.
अपग्रेड होतो, बरोबर आहे. जेवढ्या रांगड्या तगड्या विलनला हिरो जेव्हा मारतो ते बघायला लोकांना मजा येते.
तर जेव्हा ही फिल्म तुमच्याकडे आली तर ही प्रोसेस कशी सगळी सुरू झाली?
सर, ही जी प्रोसेस आहे ना, प्रोसेस आमची फिल्मच्या वेळेस सुरू झाली. पण सगळ्यात मोठी गोष्ट मला इथे नमूद करायची आहे आपल्या प्रेक्षकांसाठी, तुमच्यासाठी पण, की मी आज या इंडस्ट्रीमध्ये, मी बॉलिवूडमध्ये पण काय फिल्म केलं, हिंदी south इंडियन फिल्म्स केला, पण मला या इंडस्ट्रीमध्ये एंटर करण्याची संधी जी होती ना, ती याचे डायरेक्टर जे आहेत आपले हरेकृष्ण सर, हरेकृष्ण गौडा, यांनी 2018 साली त्यांची एक फिल्मसाठी मला ऑफर केली होती. तेव्हापासून माझी जर्नी सुरू झाली आणि मला तो कॉन्फिडन्स आला की मी करू शकतो. आणि योगायोगाने माझी पहिली marathi फिल्म मला त्यांच्याबरोबर करण्याची संधी मिळाली आणि मी त्यांच्यासाठी I am really thankful to him and the producer as well. तर जेव्हा ही संधी आली तर मला अर्थातच तो कॅरेक्टरच असं आहे की मराठीमध्ये असं कॅरेक्टर कोणी करू शकत नाही आणि ज्या प्रकारचं कॅरेक्टर त्यांनी लिहिलं होतं ते ॲक्च्युली मला अनुसरूनच लिहिलं होतं आणि मला असं अपेक्षा आहे की मी त्याला न्याय देऊ शकलो त्या कॅरेक्टरला. वेगळ्या प्रकारचं कॅरेक्टर होतं, चॅलेंजिंग होतं आणि ज्या प्रकारे ही स्टोरी त्यांनी लिहिली आहे आणि ज्या प्रकारचं एक्झिक्युशन आहे त्यामुळे कॅरेक्टरला पण फार वेटेज आलेलं आहे आणि मजा आली खूप.
फाईट सिक्वेन्स खूप चांगले कोरिओग्राफ झाले सिनेमातले आणि मराठीत फार कमी अशा फिल्म असतात की ज्यात ह्या लेवलला फाईट सिक्वेन्स कोरिओग्राफ केले जातात, डिझाईन केले जातात.
ॲब्सोल्युटली. खूप सुंदर रचित खान जे आहेत त्यांनी केलेलं आहे आणि ते खूप जुने आहेत यामध्ये आणि ज्या प्रकारचे कोरिओग्राफ झालेलं आहे आपल्याला south ची फील येते फाईटमध्ये आणि ज्या प्रकारचं म्युझिक दिलेलं आहे त्याला, जे BGM आहे ते नेक्स्ट लेवलला घेऊन जातं आणि सरांचं डायरेक्शन खरंच खूप सुंदर आहे. southचाच फील येईल, पण एव्हाना मी सांगेन की त्याच्याही पेक्षा बेटर आपण मराठीमध्ये करू शकतो. हा जो पायदंड आहे तो आपण आता मांडलेला आहे. प्रेक्षकांना कळेल की आपल्या मराठीमध्ये पण खूप दर्जेदार सिनेमा होते.
बाय the way, तुमच्या fitness स्टिकचं रहस्य काय? म्हणजे तुमचे व्हिडिओज वगैरे आम्ही बघतो जे फिट अँड फाईन.
हो, fitness कसं आहे की मला असं वाटतं की मला तरुण राहायचं. अर्थात मी माझे case पांढरे ठेवतो, पण मला तरुणच राहायचं आणि मला फार मजा येते तरुण राहण्यामध्ये आणि माझं राहणीमान पण तरुणांसारखंच असतं. मला असं वाटतं की एज is just number आणि ते मी उदाहरणासकट पटवून देऊ इच्छितो. त्यासाठी मी माझ्या फिटनेसवरती, कारण लाईफस्टाईल खूप महत्त्वाची आहे. माझं लाईफस्टाईल म्हटल्यावर मी ज्या प्रकारचं आयुष्य जगतो, माझं डे टू डे लाईफ ही एक लाईफस्टाईल झालेली आहे, fitness is lifestyle झालेली आहे. त्यामुळे मला फार मजा येते तरुण राहण्यासाठी.
पण काय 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 डाएट तुम्ही फॉलो करतात? रुटीन कसं असतं तुमच्या दिवसाचं?
डाएट सर, माझा मॅक्झिमम वेळ मी 2 ते 3 तास gymमध्ये घालवतो आणि त्याच्यानंतर माझं जे काही काम असेल, मला डाएट खूप सिम्पल असतं, पण मी त्या गोष्टी करत नाही ज्या शरीरासाठी चांगल्या नाही. एवढं सिम्पल आहे. ज्या गोष्टी माझ्या शरीरासाठी चांगल्या त्या गोष्टी मी करतो. वेळेवर झोपणं, वेळेवर व्यायाम करणं, वेळेवर जेवणं, तेवढंच जेवणं जे गरजेचं आहे. ज्या गोष्टी माझ्या शरीरासाठी घातक आहेत त्या गोष्टीचं सेवन अवॉइड करणं. मग ते सिगरेट असू दे, तंबाखू असू दे, दारू असू देत किंवा कोल्ड्रिंक किंवा असू देत किंवा फ्रीजमधले पदार्थ किंवा असू देत, ज्या गोष्टी माझ्या शरीरासाठी हानिकारक आहेत ते माझ्यापासून लांब राहतात.
म्हणजे खूप सिम्पल, जास्त खूप.
एकदम सिम्पल, जे एक नॉर्मल माणूस जेवतो तसंच जीवन जगतो मी.
बरं, हरेकृष्ण गौडा आणि तुमचं दोघांचा फेस ऑफ सिनेमात दाखवलेला आहे, तर असा काही एखादा सीन आहे का action की ज्यात तुमच्या दोघांचा अजून तो लक्षात आहे की तो सीन तुमच्यासाठी खूप कठीण होता?
ॲक्च्युली कसं आहे, कठीण म्हणजे मी आहे तसा दिसायला फार रांगडा, पण हरेकृष्ण गौडाची पण शरीरयष्टी चांगली आहे, त्यामुळे दोघं तोडीस तोड होतो. जेव्हा एका सीनमध्ये मला त्यांना पकडायचं होतं आणि ते उंच होते, तर I had to struggle for it, कारण मला ओव्हर पॉवर करायचं होतं आणि तो करताना थोडंसं मला स्ट्रगल झाला. पण ज्या प्रकारे तो फिल्मवलाय, ज्या प्रकारे त्याला शूट केलंय, बघताना प्रेक्षकांना खूप मजा येईल.
Thank you, thank you Rahul, आणि wish all the best.
Thank you so much sir. प्रेक्षकांसाठी माझा सिनेमा तुम्ही नक्की बघा, खूप सुंदर सिनेमा आहे मराठीमधला. मी सांगतो, नेहमी सांगतो की south इंडियन आपण सिनेमाचं उदाहरण देतो, पण हा सिनेमा पाहिल्यानंतर south इंडियन सिनेमा काय, तुम्ही marathi सिनेमालाच फॉलो करा.
Thank you, thank you sir.